शहरातील सामाजिक एकोप्याचा नावलौकिक अबाधित ठेवून सण उत्सव शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे करावेत. चांदवडला शांतता समितीच्या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी आवाहन केलंय. आगामी उत्सव कालावधीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घ्यावी. तसेच चांदवड शहर शांतताप्रिय असल्याने येथील सामाजिक एकोप्याची परंपरा व नावलौकिक अबाधित ठेवून कायद्याच्या चौकटीत राहून आगामी सण उत्सव शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात उत्साहात साजरे करावेत, असे आवाहन मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी केले. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी तहसीलदार मंदार कुलकर्णी, महावितरणचे सहाय्यक अभियंता नंदकिशोर जाधव, चांदवड नगर परिषदेचे विजय सोनवणे उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन यांनी डीजेमुळे ध्वनी प्रदूषण होत असल्याने गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्याचा वापर करावा, उत्कृष्ट गणेश मंडळाचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात येणार असल्याचे सांगून येवला, धुळे येथील शहर काझींनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे ईदची मिरवणूक गणेश विसर्जनानंतर घेण्याचा सकारात्मक प्रतिसाद देण्याचे आवाहन केले. प्रास्ताविकात पोलीस उपनिरीक्षक कैलास वाघ यांनी आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच सलोख्याचे वातावरण राहावे यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे सांगून शहरात पस्तीस मोठे सार्वजनिक गणेश मंडळे असून आतापर्यंत एकोणसाठ मंडळांनी ऑनलाईन अर्ज केले असल्याची माहिती दिली. शहरात विसर्जन मिरवणुका निघत असल्याने पोलीस प्रशासनावर ताण निर्माण होत असल्याने सलोख्यासाठी ईदनिमित्त होणारी मिरवणूक गणेश विसर्जनानंतर घेऊन पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी सण उत्सव शांततेत साजरे करावे तसेच गणेश मंडळांनी विविध सामाजिक उपक्रम राबवावेत व आगामी निवडणूक मतदानाविषयी जनजागृतीपर नाविन्यपूर्ण देखावे सादर करून शासनाच्या उपक्रमास व प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले. अल्ताफ शेख यांनी ईदच्या मिरवणुकीबाबत वरिष्ठ मौलवीच्या आदेशानुसार प्रशासनास निर्णय कळवणार असल्याचे सांगितले. यावेळी रामेश्वर भावसार, प्रशांत ठाकरे, सुरेश बागुल, रिजवान घासी, परवेज पठाण, जाहिद घासी, महावीर संकलेचा आदींनी उत्सव कालावधीत शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, दारू दुकाने बंद ठेवावीत, नगर परिषदेने रस्त्यांचे खोदकाम बंद ठेवावे व मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवून मार्गाची स्वच्छता करावी, मोकाट कुत्रे, जनावरे व टवाळखोरांचा बंदोबस्त करावा, उत्सव कालावधीत वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी, लोंबकळणाऱ्या वीज तारा ठीक कराव्यात, विसर्जनस्थळी पोलीस कर्मचारी व जलतरणपटूंची नेमणूक करावी आदी विविध सूचना केल्या. महावितरणचे सहाय्यक अभियंता जाधव यांनी गणेश मंडळांनी अधिकृत वीज कनेक्शन घेण्याचे आवाहन केलं, तर नगर परिषदेचे अधिकारी विजय सोनवणे यांनी सूचनांबाबत आवश्यक ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
बैठकीस अशोक व्यवहारे, मनोहर बनकर, मुन्नाभाई घासी आदींसह शांतता समिती सदस्य, गणेश मंडळांचे पदाधिकारी, सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.
झाल्यानंतर याच महिन्यामध्ये आपण अशीच बैठक याच ठिकाणी आयोजित करू आणि त्याच्यामध्ये हेच लोक असतील, इव्हन याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर प्रांत अधिकारी कडलक साहेब त्यांना पण आपण बोलवू आणि प्रशस्तीपत्र या हॉलमध्ये देऊ असं मी या ठिकाणी घोषित करतो. परवा येवल्यामध्ये मुस्लिम बांधवांचं आणि हिंदू बांधवांची एक आम्ही मिटिंग घेतली. खरं म्हणजे मला हे मुस्लिम बांधव हिंदू बांधव ही शब्दप्रयोगच आवडत नाही. आपण सारे भारत मातेची लेकरं आहोत असं माझा विश्वास आहे आणि इंसानियत ही हाच एक धर्म आहे असं मला वाटतं. तर तिथे काजी शहर काजी होते, त्यांनी एक चांगली सूचना मांडली की आम्ही आमच्या ईद सणामध्ये कुठल्याही प्रकारचा डीजे वापरणार नाही. तर मला आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती करावीशी वाटते, गणपती कधी सुरू झाला होता त्यावेळेला डीजे होते का? मग आपण आपली चांगली वाद्य बाजूला ठेवून ढोल ताशा संबळ हे सगळं बाजूला ठेवून ते डीजे वाजवतो, त्याचे काही ठिकाण आहे का, त्याच्या हार्टबीटला त्रास होतो, घराच्या भिंती पडतात, काही जे ग्रस्त वृद्ध असतात त्यांना त्रास होतो, हार्ट अटॅक येतो, काही लोक डीजेच्या मिरवणुकीमध्येच मयत झालेले आहेत. मग आपल्याला गणपती बाप्पा माफ करील का? तर मला असं वाटतं या गोष्टीचा विचार आपण सर्वांनी करावा आणि ते डीजे वापरू नये, कारण त्याच्यावर गुन्हे पण दाखल होतात. त्याच्यापेक्षा पारंपरिक वाद्य, नाशिकचा ढोल किती प्रसिद्ध आहे, सगळ्या भारतभर त्याची चर्चा आहे. तर आपण जर का समजा तसं केलं तर जे पारंपरिक वाद्य आहे त्याला थोडंसं आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन मिळेल आणि चांगले वाद्य लोक वाजवायला लागतील.
मागच्या वर्षी पण असंच एकत्र आले होते, या वर्षी एकत्रित आलेले आहेत. जो काही मुस्लिम समाजाचा मुंबईतून महाराष्ट्रातून जो काही निर्णय होईल तो तुम्ही फॉलो करता, नाही फॉलो झाला तरी अडचण नाही, प्रशासन पण सज्ज आहे आणि आपणही सगळे समजूतदार आहोत, त्याच्यामुळे आपण शांततेत ते साजरा करू. गणेशोत्सवाच्या बाबतीत काही महत्वाच्या सूचना आपण सर्वांनी मांडल्या. नगरपालिका आणि महावितरणवाले ते काम करतीलच, पण ॲडिशनल काही सूचना अशा आहेत की जिथं विसर्जन होणार आहे, दोन तीन तलाव आपण जे सांगितले तिथं बॅरिकेटिंग करावं, काही एक डेडलाईनच्या पुढे कोणी जाऊ नये याच्यासाठी दोन पद्धतीचं बॅरिकेटिंग करावं की लोकांना कळलं पाहिजे की याच्या पुढे जायचं नाही. नंतर लाईटची पुरेशी व्यवस्था करावी. शक्यतो सर्व विसर्जन संध्याकाळी या दरम्यान मिरवणुका सुरू होतात आणि रात्री उशिरापर्यंत चालतात, तर तिथं लाईटची शक्यता नाही, कारण सगळे तलाव आड आड आहेत आपल्या नेहमीच्या याच्यापेक्षा. तर नगरपालिकेमार्फत तिथं फ्लॅश लाईट वगैरेची व्यवस्था करावी. चांगले पोहणारे आणि प्रशासनामार्फत शोध घेऊच की चांगले पोहणारे लोक कोण आहेत, पण आपल्यालाही माहिती असते, गावातलेच लोक असतील स्थानिक, आपण जर त्यांची नावं दिली तर आम्ही वेळ तहसील ऑफिस, नगरपालिका अशा कुठेतरी ठिकाणी थांबून ठेवू, जेणेकरून दुर्दैवाने अशी काही वेळ आली तर आपल्याला पटकन त्यांना तिथं नेता येईल.
आपले गणपती उत्सव आणि ईद मिलाद हे योगायोगाने परमेश्वराने हे दोघं सण दोन वर्षापासून एकत्र आणले. चांगली बाब आहे सर, पण भविष्यकाळात आपल्या साहेबांनी बोलले का छोट्या छोट्या कारणावरून फेसबुक, व्हॉट्सअप या कारणावरून छोटे मोठे वाद होत होत असतात. पण प्रत्येक वेळेस साहेबांनी वाद साहेब गावातल्या आपले काही प्रतिष्ठित नागरिकांना बोलून मिटवायचे प्रयत्न केलेले आहे. सर, असं पाहिलं तर आमच्या जेणेकरून आमच्या गावाचं नाव बदनाम होईल असा आजपर्यंतचा इतिहास आहे, काही गावात काही घडलेलं नाही आहे. सर, आम्हाला एक सांगायचं आहे का जे ईद मिलादी ईद मिलादून नबी जी आलेली म्हणजे मोहम्मद पैगंबर जयंती, ज्या मोहम्मद पैग हजरत मोहम्मद पैगंबरांनी आम्हाला पुऱ्या जगाला शांतीचा संदेश दिला, त्या मोहम्मद पैगंबरांची जयंती येत्या सोळा सात सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात ठरवली आहे. पण तसेच सतरा तारखेला आपले मुहूर्त आहे. साहेब, आम्ही तर समजा आमचा समाज हा निर्णय घेऊ शकत नाही का सोळाला करायची का सतराला करायची. आमचे जे महाराष्ट्रभरचे जे उलेमा लोक आहे, आमचे जे मुफ्ती, आमचे समजा आम्ही तर निर्णय घेणार लोक नाही, आम्हाला ती तिथून आदेश आल्यानंतर आम्ही ती पुढची तारीख करू. तसेच जर समजा आम्हाला आदेश आले तर आम्ही करू, पूर्ण सहकार्य करू, त्या बाबतीत काही दुमत नाही आहे. पण आम्ही निर्णय घेणारे आम्ही नाही आहे सर. महाराष्ट्रातून आमचे उलमा लोकांचे आम्हाला फोन येतील तर मग कोणत्या तारखेला करायचं, सोळा तारखेला करायचं का सतराला करायचं का एकोणावीसला करायचं. पण आमची जी तिथीप्रमाणे जी आमची तारीख आहे मोहम्मद पैगंबर या जयंती, ही सोळा तारीख आहे साहेब. तरी आम्ही पुढच्या दृष्टिकोनातून जसं आम्हाला वरतून आदेश आले समाजाचे मौ मौलवी लोकांचे त्या.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.